सर्वांचं स्वागत करते. आजचा आपला विषय आहे मायग्रेन आणि त्याच्यावरती रिलीफसाठी आयुर्वेदिक टिप्स काय आहेत, तर ह्याबाबत आपण आज डिस्कस करणार आहोत. तर सगळ्यात पहि पहिल्यांदा मायग्रेन ओळखायचा कसा, तर हे मी सांगणार आहे. मायग्रेनमध्ये काय होतं, टिपिकल एक थ्रोबिंग पेन असतं, हेडेक असतं आणि जसजसं आयुर्वेदामध्ये ना असं वर्णन केलं आहे की जसजसं सूर्य उगवतो आणि तो वर चढायला लागतो तसतसं डोकेदुखी वाढते आणि हळूहळू हळू सूर्यास्ताकडे जसं सूर्य झुकायला लागतो पश्चिमेकडे तसतसं ती डोकेदुखी हळूहळू कमी व्हायला लागते. यालाच सूर्यावर्त असं म्हटलंय. तर आयुर्वेदामध्ये असं टिपिकल लक्षण सांगितलं आहे मायग्रेनसाठी, म्हणजे सूर्यावर्त आणि मायग्रेन हे आपण कोरिलेट कर करतो. तर मायग्रेनमध्ये टिपिकली अर्धं डोकं दुखतं, ह्यालाच बोलीभाषेमध्ये आपण अर्धशिशीचा आजार असं पण म्हणतो. तर ह्या आजारामध्ये असोसिएटेड लक्षणं काय काय असतात, तर नॉशिया, वोमॅटिंग म्हणजे उलटी मळमळ होणे किंवा गरगरणे, थोडंसं डोळ्यासमोर अंधारी येणे, अशी टिपिकल लक्षणं असतात. आणि काही जणांचं अर्धं डोकं दुखतं, काही जणांचं पूर्ण, पण जनरली ह्या भागामध्ये आणि ह्या भागामध्ये ही डोकेदुखी जनरली आढळते किंवा अर्धं डोकं ह्या भागामध्ये अर्धं किंवा ह्या भागामध्ये अर्धं, अशा पद्धतीने तो ती डोकेदुखी असते. आणि ही डोकेदुखी वेग एकदम स्ट्रॉंग अशी नसून ते थ्रोबिंग पेन म्हणजे जसं आपण टी व्हीवरती ॲडमध्ये बघतो की एक डोकेदुखीच्या गोळीच्या ॲडमध्ये दाखवलं की एक माणूस खिळा ठोकतोय भिंतीमध्ये आणि त्या पद्धतीची डोकेदुखी आहे आणि त्या आवाजाने आणखीन डोकेदुखी वाढते किंवा ट्रिगर होते. तर ते टिपिकल लक्षण मायग्रेनचं लक्षण आहे की ड डोक्यामध्ये घणाचे घाव घातल्याप्रमाणे किंवा खिळा ठोकल्याप्रमाणे जी वेदना असते ती टिपिकली मायग्रेनमध्ये आढळते. तर बाकीच्या डोकेदुखीपासून वेगळा कसा ओळखायचा, तर हे एक लक्षण असतं. आणि ह्याच्याचबरोबर आणखीन काही लक्षणं काही काही पेशंट्सना जाणवतात, जसं फोटोफोबिया म्हणजे प्रकाश बघितला की हे डोकेदुखी ट्रिगर होते किंवा जास्त आवाज ऐकला की जास्त डोकं दुखायला लागतं किंवा स्ट्रॉंग स्मेल्स जसं परफ्यूम आहे किंवा भाज्यांना फोडण्या घातल्याचा वास किंवा कुठल्याही फूडचा किंवा कुठलाही एकदम स्ट्रॉंग स्मेल, कुठेतरी उदबत्ती लावली आणि आपलं थोडंसं डोकं दुखत असलं तर त्या उदबत्तीच्या वासानेसुद्धा आणखीन स्ट्रॉंग हेडेक व्हायला सुरुवात होते. तर असे असोसिएटेड लक्षणंसुद्धा मायग्रेनमध्ये दिसू शकतात. तर तुम्हाला पण जर मायग्रेन असेल तर ह्या सगळ्या लक्षणांव्यतिरिक्त तुम्हाला आणखीन कुठलं लक्षण दिसून येत असेल तर ते आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता तुम्हाला माझा एक प्रश्न आहे की मायग्रेन हा आजार हा अनुवंशिक असतो का, याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? आता हा लाईव्ह संपेपर्यंत तुम्हाला जर माहिती असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की लिहून कळवा. या प्रश्नाचं उत्तर लाईव्हच्या शेवटी मी देणारच आहे तुम्हाला. ठीक आहे. तर ह्या सगळ्या लक्षणांवरून आपण मायग्रेन ओळखतो. तर हा कशामुळे होतो ह्याचं काय कारण सांगितलं जातं? तर मायग्रेन हा न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर सांगितला आहे आधुनिक सायन्सच्या अकॉर्डिंग. तर हा जनरली आयुर्वेदामध्ये असं सांगितलं की वात आणि पित्त ह्या दोन दोषांच्यामुळे ही डोकेदुखी होते. तर वात दोषाचं काय काम असतं की पेन निर्माण करणं, शूल म्हणतो आपण त्याला. तर हे दुखण्याचं जे काम आहे हे वाताच्या प्रकोपामुळे होतं आणि त्याच्याबरोबर असोसिएटेड जी लक्षणं आपण म्हटलो मगाशी की नॉशिया, वोमिटिंग, गरगरणे, ड डोळ्यासमोर अंधारी येणे किंवा फोटोफोबिया, फोनोफोबिया आणि ऑस्मोफोबिया ही सगळी लक्षणं ही पित्ताच्या प्रकोपामुळे होतात असं दिसून येतं. तर ह्या दोन दोषांच्या शरीरामध्ये जेव्हा प्रकोप होतो तेव्हा मायग्रेन्सचे अटॅक येऊ शकतात. जनरली आपण जेव्हा प्रकृती परीक्षण करतो तेव्हा वातप्रधान पित्तानुबंधी किंवा पित्तप्रधान वातानुबंधी ज्यांची प्रकृती असते ते लोक मायग्रेनला प्रोन असतात. ठीक आहे. तर अशा लोकांनी काळजी काय घेतली पाहिजे? तर एकतर आपल्या जेवणाच्या वेळा ज्या असतात त्या पाळणं खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर व्यवस्थित सात ते आठ तासाची झोप रात्रीची होणं गरजेचं आहे. आजकाल काय होतंय, एकतर म्हणजे ड्युटीजच्या हिशोबाने किंवा तुमच्या शिफ्ट ड्युटीज असतील, नाईट शिफ्ट असेल तर रात्रीचं जागरण, मग दिवसा व्यवस्थित झोप होत नाही, तर अशा कारणांनी सुद्धा मायग्रेन ट्रिगर होण्याचे चान्सेस असतात. त्याचबरोबर जेवणाच्या वेळा आपण व्यवस्थित नाही पाळल्या तर उन्हामध्ये फिरल्यामुळे जनरली हिवाळ्यात मायग्रेनचे अटॅक थोडे कमी असतात, पण उन्हाळ्याच्या वेळेस मायग्रेनचे अटॅक येण्याचे चान्सेस जास्त असतात, कारण उन्हामध्ये फिरणं होतं. त्याचबरोबर जेवणामध्ये जर आपण अम्ल, खारट, विदाही, स्पायसी, खूप तिखट मसालेदार जेवण जर जेवलो तर त्यावेळेससुद्धा मायग्रेनचे अटॅक्स ट्रिगर होण्याचे चान्सेस असतात. त्याचबरोबर चिंच किंवा खूप आंबट पदार्थ जसं स्टार फ्रूटसारखे फळं आहेत किंवा आंबट फळं जरी खाण्यात जास्त आले तरीसुद्धा मायग्रेन्सचे अटॅक येण्याचे चान्सेस हे असतात. मायग्रेन आणि कॉन्स्टिपेशनचं काही रिलेशन आहे का, असा प्रश्न पण बरेच जण विचारतात. तर येस, कॉन्स्टिपेशन आणि मायग्रेन दोन्ही एकमेकांना हे कॉन्स्टिपेशनमुळे सुद्धा मायग्रेन होतो आणि मायग्रेन होणाऱ्या पेशंट्सना कॉन्स्टिपेशनची हिस्ट्रीसुद्धा असते. वारंवार कॉन्स्टिपेशन होण्याचे चान्सेससुद्धा असतात. तर ज्यांचं पोट रेग्युलरली साफ होत नाही त्यांनासुद्धा मायग्रेनचे अटॅक नेहमी नेहमी येण्याचे चान्सेस असतात. हिस्ट्री जर विचारली तर पेशंट नेहमी सांगतात की हो, कॉन्स्टिपेशनची हिस्ट्री आहे किंवा गॅसेस, ब्लोटिंग, अपचन ह्याचे त्राससुद्धा असोसिएटेड नेहमीच होत असतात. तर अशा पेशंटनीसुद्धा व्यवस्थित जेवणाच्या वेळा पाळ पाळणे, सात्विक आहार करणे, राजसिक आणि तामसिक नाही खाल्लं पाहिजे, म्हणजे विदाही भोजन आणि शिळं अन्नसुद्धा टाळलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींमुळे, कारण की माय मायग्रेन ट्रिगर होण्याचे चान्सेस जास्त असतो. अजून एक प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात असतो की स्त्रियांना मायग्रेन जास्त होतो का आणि पुरुषांना कमी होतो का? तर ह्याचं पण उत्तर असं आहे की स्त्रियांमध्ये जे हॉर्मोनल चेंजेस असतात, जे मेनोपॉजच्या वेळेस होतात, पिरियड येण्याच्या वेळेस होत असतात किंवा प्रेग्नन्सीमध्ये होतात, लॅक्टेटिंग पिरियडमध्ये, जेव्हा इस्ट्रोजन हॉर्मोनचं प्रमाण डळमळतं म्हणजे कमी जास्त होतं किंवा फ्लक्च्युएटिंग असतं, अशा वेळेससुद्धा मायग्रेनचे अटॅक जास्त येण्याचे चान्सेस असतात. त्याचबरोबर स्त्रियांचं कसं होतं, थोडंसं आपल्या कुटुंबाला सांभाळण्याच्या पाठी मागे असल्यामुळे स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष होतं. कधी झोप कमी घेणे किंवा जेवणाच्या वेळा न पाळणे, सगळ्यांचं झाल्यावर मी खाईन, किंवा शिळं अन्न खाण्याची प्रवृत्तीसुद्धा आपल्याकडे बऱ्याचदा स्त्रियांमध्ये जास्त आढळून येते की हां, कालचं थोडंसं राहिलं आहे, मी आज संपवते किंवा टाकून द्यायला नको, मी आज खाते, असं होऊन मग शिळं अन्न पण खाल्लं जातं. त्याच्यामुळे पण स्त्रियांमध्ये मायग्रेनचे अटॅक येण्याचे चान्सेस थोडेसे जास्त असतात रादर दॅन पुरुषांपेक्षा. तर ही सगळी कारणं आपण मायग्रेनपासून वाचायचं असेल तर टाळलं पाहिजे. तर आता ह्याच्यासाठी उपाय काय आपण घरच्या घरी करू शकतो? तर आता मगाशी जसं मी म्हटलं की वात आणि पित्ताचा प्रकोप असतो, त्यामुळे मायग्रेन होत असतो. तर ह्याच्यासाठी आयुर्वेदामध्ये गोदंती भस्म म्हणून एक भस्म सांगितलेलं आहे, जे आपण जिप्सम म्हणतो त्याचं ते शुद्धीकरण करून भस्म बनवलं जातं. तर ह्या भस्माचा खूप छान उपयोग होतो म्हणून वर्णन आलेलं आहे. तर ह्याचं प्रमाण किती असलं पाहिजे? तर काही चिकित्सक ह्याचं प्रमाण two fifty milligram twice a day, म्हणजे दिवसातून दोन वेळा दोन दोनशे पन्नास एम जी एवढं चूर्ण जर गोदंती भस्म घेतलं तर मायग्रेनचा अटॅक कमी होण्याचे चान्सेस असतात. पण ह्या गोष्टींचा जर तुम्ही ह्याचा नेहमी जर वापर करायचा असेल तुम्हाला तर तुम्ही तज्ज्ञ वैद्यांचा सल्ला घेण्याचे घेण्याची गरज आहे, कारण ह्याचे काही लोकांना साईड इफेक्ट्स पण होण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे डॉक्टरांच्या कन्सल्टेशननुसार हे भस्म तुम्ही चालू केलं तर चालू शकतं. त्याचबरोबर शिलशूर वज्र रस म्हणून एक टॅबलेट येते जी स्पेसिफिकली डोकेदुखी कमी करण्यासाठीही आयुर्वेदामध्ये वर्णन केलेली आहे. तर ह्या गोळीचा पण ह्या आजारावरती खूप छान फायदा झालेला दिसून येतो. तर सकाळ संध्याकाळ ही गोळीसुद्धा तुम्ही मायग्रेनचे अटॅक्स येत असतील तर घेऊ शकता. हे अटॅक्स नाही यायचेत आणि टाळायचेत ह्यासाठी आपल्याला घरच्या घरी काय काय उपाय करता येईल, तर ज्यांना पित्ताचा त्रास नेहमी होतो त्यांना मायग्रेन होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. तर अशा लोकांनी रोजच्या रुटीनमध्ये धण्याचं पाणी एम्प्टी स्टमक घेण्याची सुरुवात करायची. म्हणजे एक चमचा धण्याची भरड रात्री झोपताना एक ग्लास पाण्यामध्ये भिजत घालून सकाळी ते पाणी एम्प्टी स्टमक पिणे. ह्याच्यामुळे काय होतं की शरीरामध्ये पित्तदोष आपला संतुलित ठेवण्यासाठी हेल्प होत असते. तर हे पाणी एक तुम्ही रोजच्या रोज घेण्यामध्ये चालू करू शकता. त्याचबरोबर दुर्वांचा स्वरस, म्हणजे एक मूठ एवढ्या प्रमाणामध्ये जर तुम्ही दुर्वा कुठं मिळत असतील तर तुम्ही त्या घेऊन यायच्या. घरी येऊन थोड्याशा पाण्याबरोबर त्या वाटायच्या किंवा मिक्सरमध्ये फिरवून तुम्ही त्याचा रस काढू शकता. एक ते दोन चमचे रस जर तुम्ही रोज एम्प्टी स्टमक घेऊ शकलात तर त्याच्याने सुद्धा शरीरामधलं पित्त कमी ठेवायला हेल्प होते आणि मायग्रेन्सचे अटॅक आपण अवॉइड करायला त्याच्यामुळे आपण हेल्प होऊ शकते. त्याचबरोबर कोथिंबिरीचा रस आणि खडीसाखर ह्या दोन्हीचं मिश्रण जर एकत्र करून घेतलं दोन ते तीन चमचे रोज, तर तरीसुद्धा पित्त प्र प्रमाण आपण शरीरामधलं कमी करू शकतो किंवा कंट्रोलमध्ये ठेवू शकतो आणि मायग्रेन्सचे अटॅक ह्याच्यामुळे सुद्धा कमी होण्याचे चान्सेस दिसतात. तर अशा पद्धतीने आपण घरच्या घरी हे दोन तीन उपाय जर करू शकलो तरीसुद्धा आपल्याला ह्याचा नक्कीच फायदा मिळेल. आता ह्याच्यासाठी आपण पंचकर्मांपैकी काही नस्यकर्म हे तर खूप फायदेशीर ठरतं. मी गेल्या वेळेस लाईव्हमध्ये हा मला प्रश्न विचारला होता की मायग्रेनसाठी काही सांगू शकता का, तर त्याच्यासाठी मी सांगितलं होतं की गाईच्या तुपाचं नस्य तुम्ही रोज रात्री झोपताना करू शकता. पण ह्याच्यापेक्षाही आणखीन जास्त छान इफेक्टिव्ह उपाय आपण सांगू शकतो की गाईच्या तुपामध्ये जर तुम्ही एक चिमट केशर भरडून घातलं, भरडून म्हणजे आपल्याकडे जर छोटासा खलबत्ता असेल किंवा कशा सहाण असेल किंवा कशावरही तुम्ही थोडंसं एक चिमटभर केशर घेऊन ते असं कुस्करायचं, त्याची पूड करायची आणि ती एक चमचा गरम केलेल्या तुपामध्ये मिक्स करायची चांगली आणि ते ड्रॉपरनी दोन दोन थेंब तुम्ही नाकामध्ये रात्री झोपताना किंवा सकाळी उठल्या उठल्या सोडले तर मायग्रेनचा पेन कमी होण्याचे चा खूप होण्यासाठी त्याचा खूप छान फायदा होतो. किंवा तुम्हाला जर डोकेदुखी सुरू व्हायचा आता सुरुवात झालेली आहे असं जाणवतंय, तर तुम्ही लगेचच हे नस्य जर केलं तर ही डोकेदुखी तुमची ट्रिगर होण्यापासून तुम्ही स्वतःला वाचवू शकता. तर हे हा अगदी इन्स्टंट किंवा ताबडतोब रिलीफ देण्यासाठी हा उपाय नक्की करून बघा आणि तुम्हाला काय ह्याचा फरक आला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. मला एक प्रश्न आला की तुम्ही कुठून बोलताय, तर मी पुण्याहून बोलतीये. तुमच्या डोळ्याखाली डार्क सर्कलचे काय? डार्क सर्कलसाठी मी घेत आहे ट्रीटमेंट आणि लेपसुद्धा लावत आहे. आता पहिल्यापेक्षा भरपूर कमी आलेले आहेत. मी त्याच्यासाठी साय, मध, हळद आणि पपईचा रस एकत्र करून डार्क सर्कलला लावते. याचा मला खूप छान फायदा झाला आहे. ज्यांना कुणाला आणखीन असा प्रॉब्लेम असेल त्यांनी हा फायदा हा उपाय करून नक्की तुमच्या डोळ्याखालचे डार्क सर्कल कमी करण्याचा प्रयत्न जरूर करा. ठीक आहे. आता हां, मी सांगत होते की नस्य करू शकतो. तर केशरयुक्त तुपाचं जे नस्य आहे त्याच्याने फरक पडतो. जर हे तुम्ही घरच्या घरी करू नाही शकलात तर तुम्ही अणु तैल किंवा षडबिंदू तेलसुद्धा आणून तुम्ही ह्याचंसुद्धा नस्य रात्री झोपताना करू शकता. आता नस्य करण्याची प्रॉपर पद्धत काय आहे, तर तुम्ही तीळ तेलाने पहिल्यांदा पूर्ण चेहरा, थोडंसं तीळ तेल घेऊन ते गरम कोमट करायचं, पूर्ण चेहऱ्याला मसाज करायचा थोडासा आणि गरम पाण्यामध्ये तुम्ही एखादा रुमाल किंवा टॉवेल बुचकळून त्या गर टॉवेलनी शेक घ्यायचा पूर्ण चेहऱ्याला आणि त्याच्यानंतर पाठीखाली एखादी उशी ठेवून मान टिल्टेड राहील, अशी खाली जाईल अशा पद्धतीने झोपायचे आणि नाकामध्ये दोन दोन ड्रॉप्स त्या तेलाचे किंवा तुपाचे कराय घालायचे. तर हे नस्य जे आहे ते आपल्याला मायग्रेनचं पेन कर कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतं. आयुर्वेदामध्ये असं म्हणलं की नासाही शिरसोद्वारम, म्हणजे नाक हे डोक्यासा डोक्यापर्यंत जाण्याचं द्वार आहे. तर आपण नाकामध्ये जी औषधी सोडतो ती डिरेक्टली आपल्याला डोक्याच्या आजारांवरती काम करायला हेल्प करत असते. त्याच्यामुळे नस्य एकदम छान फायदा देतं. तुम्ही नक्की करून बघा आणि मला जरूर कळवा की तुम्हाला काय ह्याचा फायदा होतोय. सिव्हिअर ॲसिडिटीवर काय उपाय आहे सांगावे. आता हे मायग्रेनचं आत्ता सांगताना मी सा बोलता बोलताच सांगून दिले दोन तीन उपाय की तुम्ही धण्याचं पाणी रोज एम्प्टी स्टमक घेऊ शकता किंवा दुर्वांचा स्वरस घेऊ शकता किंवा कोथिंबीर आणि खडीसाखर याचं मिश्रण तुम्ही करून रोजच्या रोज स्टार्ट करू शकता. ॲसिडिटी हा म्हणजे खूप मोठा विषय आहे ॲक्च्युली. आपला आजचा विषय मायग्रेन आहे. ॲसिडिटी कशामुळे होतीये ह्याचं कारण शोधून काढून ना त्याच्यावरती आपल्याला उपाय करावा लागतो. तर तुम्हाला जर सिव्हिअर ॲसिडिटीचा त्रास असेल तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला नंबर दिलेला आहे, तर तुम्ही ऑनलाईन कन्सल्टेशन बुक करून पर्सनली कन्सल्टेशन घेऊन तुमच्या ॲसिडिटीवरचे उपाय जाणून घेऊ शकता. ठीक आहे. मीनव्हाईल तुम्ही आत्ता मी सांगितलेले दोन तीन उपाय किंवा कामदुधा रस, प्रवाळ पंचामृत रस किंवा गुलकंद यासारखे काही घरगुती उपाय करूनसुद्धा तुमच्या ॲसिडिटीवरती काही फरक पडतोय का करून बघा आणि मला जरूर कळवा. तर नस्य हा एक उपाय मायग्रेनवर आपण करू शकतो. त्याचबरोबर शिरोधारा म्हणून एक उपाय सांगितलेला आहे. ह्याच्यामध्ये काय केलं जातं तर डोक्यावरती तेल तेलाची द्रव म्हणजे काढा किंवा तेल किंवा तूप पातळ केलेलं हे डोक्यावरती सोडलं जातं आणि ते औषधी सिद्ध असतं. तर आपण चंदन तेल वगैरे अशा थंड गुणधर्माच्या तेलाचा शिर शिरोधारा हा उपाय करून मायग्रेनवरती विजय मिळव मिळवण्यासाठी त्याची हेल्प होऊ शकते. त्याचबरोबर शिरोबस्ती म्हणून एक उपाय सांगितला आहे. त्याच्यामध्ये एक असं पिशवीसारखं रबरी लावलं जातं डोक्यावरती, कणकेनी असं फिक्स केलं जातं आणि त्याच्यामध्ये तेल भरून ठेवलं जातं. तर त्याच्यामुळे काय होतं की ते तेल ॲब्झॉर्ब होईपर्यंत एक बराच वेळ ठेवल्यामुळे त्याचा छान इफेक्ट आपल्याला मायग्रेन कमी करण्यासाठी किंवा डोक्यामधला जो वात आहे तो क कमी करण्यासाठी, पित्त कमी करण्यासाठी तर त्याचा फायदा होत असतो आणि हे हेडेक कमी होतं. पण हे दोन्ही उपाय आपल्याला जवळच्या पंचकर्म सेंटरमध्ये जाऊन करावे लागतात, हे घरच्या घरी होऊ शकत नाहीत. तर शिरोधारा किंवा शिरोबस्ती किंवा तक्रधारा म्हणून पण एक उपाय सांगितलेला आहे, ज्याच्यामध्ये औषधीयुक्त ताक असतं, ते मस्तकावर सोडलं जातं आणि त्याच्यामुळे मस्तकामधले प्रकुपित दोष कंट्रोलमध्ये येऊन मायग्रेनचं पेन कमी होण्याचे होण्यासाठी ते उपयोगी ठरतं. तर असं श तक्रधारा वगैरे हे उप उपाय तुम्ही जवळच्या पंचकर्म सेंटरमध्ये जाऊन करून घेऊ शकता. घरच्या घरी जर तुम्हाला सतत हेडेकचा त्रास होत असेल किंवा मायग्रेनचा, तर तुम्हाला प्राणायाम आणि योगाचा सुद्धा खूप छान हेल्प होत असतं. तर प्राणायाम कुठला करू शकतो ह्याच्यामध्ये, तर आपल्याला अनुलोम विलोम आपण करू शकतो, ज्याच्यामध्ये फक्त एका नाकपुडीने श्वास घेणे आणि दुसऱ्या नाकपुडीने सोडणे आणि दुसऱ्या नाकपुडीने घेऊन परत दु पहिल्या नाकपुडीने सोडणे, हे अनुलोम विलोम आपण करू शकतो. ह्याच्यामध्ये कुंभक जी अवस्था असते म्हणजे श्वास रोखून धरणे. तर हे आपल्याला मायग्रेनच्या अटॅकमध्ये करायचं नाही आहे, हे लक्षात ठेवायला पाहिजे प्रत्येकाने. जर आपण श्वास रोखून धरला तर आपलं हेडेक आणखीन ट्रिगर होण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे अनुलोम विलोममध्ये फक्त आपण श्वास घेणे आणि सोडणे एवढीच प्रक्रिया करायची आहे. दुसरा प्राणायाम आहे शीतली प्राणायाम. ह्याच्यामध्ये काय केलं जातं की टंग थोडीशी ट्विस्ट करून त्याचा पाईपसारखा आकार करून त्याच्यामधून श्वास घेतला जातो आणि नाकाने सोडला जातो. तर ह्याच्यामुळे काय होतं की नावच शीतली आहे, ह्याच्यामुळे शरीराला थंडावा प्राप्त होत असतो. म्हणजे शरीरामधलं जे पित्त आहे ते कंट्रोलमध्ये येण्यासाठी या प्राणायामाचा खूप छान फायदा होतो आणि त्याच्यामुळे मायग्रेन्सचे अटॅक कमी होण्याचे खूप छान चान्सेस आहेत. तर हा प्राणायाम देखील तुम्ही घरच्या घरी करून बघा. मी आता करून दाखवते एकदा, तर त्या हिशोबाने तुम्ही घरच्या घरीसुद्धा करू शकता. तर आपल्याला टंग ट्विस्ट करायचे आणि त्यातून श्वास घ्यायचा आहे आणि नाकाने तो सोडायचा आहे, अशा पद्धतीने घ्यायचा आहे. तर ह्या पाईपसारखा त्याचा आकार जिभेचा करून त्याच्यामधून श्वास ओढून आतमध्ये घ्यायचा आहे आणि तो नाकाने सोडायचा आहे. तर ह्याला शीतली प्राणायाम असं म्हटलं जातं. हा प्राणायाम तुम्ही रोजच्या रोज पाच ते दहा मिनटं करू शकता, जेवढा तुम्हाला सहन होईल तेवढा. तर ह्याच्याने सुद्धा फरक पडतो. तिसरं आहे नाडी शोधन. नाडी शोधनमध्ये दोन नाड्या असतात आपल्या शरीरामध्ये, इडा आणि पिंगला. त्यापैकी डाव्या बाजूला जी नाडी आहे ती पित्तशामक किंवा शरीराला थंडावा मिळवून देणारी नाडी असते. तर जेव्हा तुम्हाला मायग्रेनचा अटॅक येतो तेव्हा आपण उजवी नाकपुडी बंद करून डाव्या नाकपुडींनी श्वासोश्वास करणं सुरू करायचे. त्याच्यामुळे काय होतं की शरीरामधलं जे वाढलेलं पित्त आहे ते कमी होण्यासाठी हेल्प होते आणि हेडेक तुमचा ट्रिगर होणार नाही पुढे. तर हे दोन तीन उपाय तुम्ही जरूर करून बघा. ह्याच्याने तुमचा मायग्रेनचा हेडेक कमी झाला की नाही हे पण आम्हाला जरूर कळवा. तर हे असे उपाय आहेत. आणि योगामध्ये आपण बाकी तुम्ही डोकं खाली करण्या सावकाश करून जे व्यायाम आहेत, जसं हस्तपादासन आहे किंवा वर करण्याचं जे भुजंगासन आहे, मार्जारासन आहे, ही आसनं करू शकता. फक्त आपल्याला ह्याच्या योगामध्ये शीर्षासन अवॉइड करायला सांगितलेलं आहे मायग्रेनमध्ये, कारण शीर्षासनमध्ये काय होतं की एकदम स्ट्रॉंग ब्लड फ्लो तुमच्या डोक्यामध्ये जायला लागतो. तर ह्याच्यामुळे मायग्रेन तुमचं ट्रिगर होऊ शकतं. तर शीर्षासन फक्त आपल्याला अवॉइड करायचे. बाकी तुम्ही डोकं खालीवर करण्याचे बाकी सगळे आसनं मायग्रेनचे पेशंट्स जरूर करू शकतात. तर हां, आजकालच्या जे आपलं lifestyle आहे तर ह्याच्यामध्ये मायग्रेनचे अटॅक ट्रिगर होण्याची आणखीन काही कारणं अशी दिसून येत आहेत आजकाल, की मोबाईल स्क्रीन बघणे, टी व्ही बघणे, तर हे सगळं अवॉइड केलं पाहिजे. त्याचबरोबर जे पेश म्हणजे अल्कोहोल किंवा स्मोकिंगची ज्यांना हिस्ट्री आहे अशा लोकांनासुद्धा मायग्रेनचे पेन्स खूप ट्रिगर होताना दिसत आहेत. तर स्मोकिंग किंवा अल्कोहोल आपण क्विट करण्याचे प्रयत्न केले पाहिजेत, कमी करण्याचे प्रयत्न केले पाहिजेत, ज्याच्यायोगे मायग्रेनचे अटॅक्स कमी आपण करू शकू. तिसरं एक रिझन आजकाल खूप कॉमनली दिसून येते, जे चहा कॉफी स्ट्रॉंग पितात ना त्यांनासुद्धा मायग्रेन ट्रिगर होताना दिसतोय. किंवा जे लोक चहा कॉफी पि पिणं हे एकदम क्विट करतात किंवा खूप सवय झालेली असते आणि एकदमच सोडून दिलं तरीसुद्धा मायग्रेनचे अटॅक्स यायला सुरू होतात. तर असं एकदम क्विट करणं हे खूप चुकीचं आहे. सावकाश सावकाश तुम्ही थोडं प्रमाण कमी करा, तुमच्या फ्रिक्वेन्सीज कमी करा किंवा चहा कॉफी तुम्ही जर एक कप घेताय तर अर्धा कप, पाव कप असं करत करत हळूहळू ते क्विट करणं गरजेचं आहे. एकदम जर क्विट केलं तरीसुद्धा मायग्रेनचे अटॅक्स ट्रिगर होण्याचे चान्सेस असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी जरूर लक्षात ठेवा ज्यांना मायग्रेन आहे. स्त्रियांनीसुद्धा काळजी घ्या जेव्हा त्यांना पिरियड्स येत असतात किंवा जेव्हा मेनोपॉझल सिंड्रोमचे जे पेशंट आहेत किंवा स्त्रिया जेव्हा मेनोपॉजकडे झुकतात किंवा प्रेग्नन्सी असते तर अशा वेळेस हॉर्मोनल इम्बॅलन्ससुद्धा असतो. तर अशा वेळेस तुम्ही आत्ता जे सांगितले ते प्राणायाम करणं किंवा काढे सुरू करणं या सगळ्या गोष्टी आधीच चालू करा, म्हणजे तुम्हाला मायग्रेन होणार नाही. जर पहिल्यापासून तुम्हाला त्रास होत असेल तर तर ह्या काळज्या तर घेतल्याच पाहिजेत. दुसरी गोष्ट अशी की हां, मगाशी मी एक प्रश्न विचारला होता की मायग्रेन अनुवंशिक असतो का, तर ह्याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे? तर मायग्रेन असतो अनुवंशिक, बऱ्याच जणांना होतो. पेरेंट्सकडून त्यांच्या मुलांकडे येण्याचे चान्सेस जास्त असतात. जर दोन्ही पेरेंट्सना म्हणजे आई वडील दोघांनाही असेल तर पंच्याहत्तर टक्के चान्सेस असतात की मुलांनासुद्धा तो आजार होऊ शकतो. जर दोघांपैकी एका पेरेंट्सला असेल, आईला किंवा वडिलांना, असं जर असेल तर पन्नास टक्के चान्सेस असतात की तो तुमच्या मुलांनासुद्धा होईल. आणि कधी-कधी असं पण दिसून येतं की आजी आजोबांना असेल तर नातवंडांना होतो, म्हणजे मधली एक जनरेशन ब्लँक जाते, आईवडिलांना काही होत नाही. तर अशा वेळेस काय होतं की ते जीन्स जे असतात ते स ट्रान्समिट झालेले असतात, पण ते दुसऱ्या जनरेशनमध्ये सायलेंट असतात आणि ते तिसऱ्या जनरेशनमध्ये परत ॲक्टिव्ह असतात. तर आजी आजोबांना जर असेल तरीसुद्धा आपल्या ना त्यांच्या नातवंडांना मायग्रेन होऊ शकतो. तर हा अनुवंशिक देखील आजार आहे. ज्यांच्या ज्यांच्या पेरेंट्सना आहे किंवा ज्यांच्या आजी आजोबांना आहे किंवा क्रो क्लोज रिलेशनमध्ये आहे, मामाला, काकाला, आत्याला, मावशीला, तर अशांनी सगळ्यांनी काळजी घेणं हे ज गरजेचं असतं. आपली lifestyle हेल्दी ठेवणं, व्यवस्थित झोप घेणं, रात्री जागरण न करणं. आजकाल पूर्वी काय व्हायचं, जसजसं नवीन नवीन शोध लागलेत, पूर्वी तर एकदम पूर्वीच्या काळात जेव्हा आयुर्वेदाचा काळ होता तेव्हा तर अंधार पडला की कामं संपायची, त्याच्यामुळे लोकांची जेवणं सूर्यास्ताच्या आधी होऊन लवकर झोपणं वगैरे. जसजसं हळूहळू लाईटचा शोध लागला, लोकं लाईट लावून कामं करायला लागली रात्रीची, त्याच्यामुळे हळूहळू ज झोपण्याची वेळ पुढे पुढे सरकत सात, साडेसात, आठ, नऊ अशी होत गेली. जसजसं टी व्हीचा शोध लागला, झोपेची वेळ दहा, अकरा आणि जसं जसं मोबाईल, लॅपटॉप, कम्प्युटरचा शोध लागला तसं तसं ती एक, दोन अशी पण होत गेली आहे. त्याच्यामुळे हळूहळू जसं जसं lifestyle चेंज होत गेली आहे, झोपेच्या वेळा किंवा जेवणाच्या वेळा ह्या बिघडत चालल्या आहेत हळूहळू. तर तसं न करताना आपण शक्यतो जेवढं शक्य आहे आपलं काम सांभाळून आपली Health पण सांभाळणं गरजेचं आहे, आपलं lifestyle हेल्दी ठेवणं गरजेचं आहे. त्यायोगेच आपलं आरोग्य हे चांगलं राहणार आहे. जर आपण lifestyle आपली चेंज होत राहिली आणि अपथ्य होत राहिली तर आपल्याला त्रास होत राहणार आहे त्याचा. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जे ज्यांना कुणाला मायग्रेन्सचे नेहमी अटॅक्स येतात त्यांनी नक्की लक्षात ठेवा आणि हे उपाय करून बघा, तुम्हाला काय फरक पडला हे आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा. ज्यांना कोणाला पर्सनल कन्सल्टेशन्स घ्यायचे असतील आमच्या एक्सपर्ट्सकडून त्यांना खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कन्सल्टेशन देखील बुक करू शकता. आणि रोज आपल्या या चॅनलवरती चार साडेचारच्या दरम्यान ल आपल्या एक्सपर्ट्सचे लाईव्ह चालू असतात, तर तुम्ही वेगवेगळी माहिती बघण्यासाठी आणि आपलं आरोग्य छान ठेवण्यासाठी आम्हाला आमचे हे लाईव्हज बघत राहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुमच्या जवळपासच्या नातेवाईकांमध्ये, फ्रेंड्समध्ये कोणाला मायग्रेनचे त्रास होत असतील तर त्यांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा, त्यांनासुद्धा याचा फायदा नक्की होईल आणि तुम्हाला काही फायदा झाला तर ते पण आम्हाला कळवा. जे आपले नवीन व्ह्युअर्स आहेत, हे चॅनल पहिल्यांदा बघतायत, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.